लेवल दिले, म्हणजे यात पूर्ण टप्पे वाटून दिले. कुठे पेट्रोल पंप असेल, कुठे हॉस्पिटल्स असेल, कुठे हॉटेल्स असेल, या सर्व गोष्टींची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. असाच रेस्ट अँड सर्व्हिस एरिया इथून जे आपण पुढे पनवेलच्या दिशेने जातो त्यावेळेस रायते इंटरचेंज आहे, जो कल्याणवाल्यांसाठी एंट्री आणि एक्झिट राहणार आहे. तर रायते इंटरचेंजच्या देखील पुढे असाच एक मोठा रेस्ट अँड सर्व्हिस एरिया बनत आहे. आपण जिथे उभे ते akloli interchange आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे मार्ग. इथून वडोदरा दिल्लीहून येण्याहून या ठिकाणी पनवेल, बदलापूर, amane interchange इथे जाणारा हा मार्ग आणि हा वज्रेश्वरीच्या ठिकाणचा मेन रूट आहे. ज्या तुम्हाला भिवंडी असेल तर तुम्हाला आमने इंटरचेंजला उतरावं लागेल, जर बदलापूरला असेल तर सरळ जावे लागणार आहे. आणि इथून जे आहे ती वलन राहणार आहे, चढण एंट्री एक्झिट हे मेन पॉईंट, तिथनं उतरण राहणार आहे. दिल्लीवरनं गुजरातवरनं आला आणि भिवंडीत उतरायचं असेल तर या ठिकाणी उतरण राहणार आहे. इथून उतरण राहणार आहे. इथे पाहू शकता टोल नाका आहे, इथून उतरण घेऊन तुम्ही भिवंडीच्या दिशेने जाऊ शकता. खास आपल्यासाठी आपले मराठी. मी आता तुम्हाला पुढे अजून काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करेल, रस्ता कुठून कसा चालू आहे ते. akloli interchange या ठिकाणी मी उभा आहे. आपण अकलोली इंटरचेंजच्या वळणावर जो वरचा भाग आहे मुख्य इंटरचेंजचा ब्रिज आहे जो, त्या ब्रिजवर आपण उभे आहोत. आणि हा जो रस्ता तुम्ही पाहू शकता, हा जसा की मी बोललो इकडून वज्रेश्वरीहून येऊन या ठिकाणी येऊन भिवंडीला जाणारा रस्ता आहे. तर जेव्हा वज्रेश्वरी किंवा वज्रेश्वरीहून आपण भिवंडी करत आहे किंवा बदलापूर कर्जत पनवेल करता निघालता तेव्हा तुम्हाला या ठिकाणी या खालतून हा जो रस्ता आहे इथून पाहू शकता. इथे एंट्री टोल देखील आहे, तुम्ही टोल भरून इथनं एंट्री करू शकता आणि मग सरळ या दिशेने तुम्ही पनवेलच्या मार्गे पनवेलला जाऊ शकता, बदलापूरला जाऊ शकता किंवा भिवंडीला जाऊ शकता. भिवंडीला जायचं असलं तुम्हाला amane interchange या ठिकाणाहून एक्झिट घ्यावे लागेल आणि मग तिथनं वडपेच्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा ॲक्च्युली एंट्री याला जे आहे ती kukse interchange इथनं वरण घेऊन साईधाराच्या इथनं उतरून राहणार आहे. आमने इंटरचेंजला जायची गरज नाही लागणार आहे. kukse इंटरचेंजवरनं साईधाराला जो वलन दिला जाईल, saidhara Interchangeच्या इथनं उतरून मग तुम्हाला भिवंडीच्या दिशेने जाता येणार आहे. जसे आपण या टोल नाक्यावरनं एंट्री करतो भिवंडीच्या दिशेने किंवा पनवेलच्या दिशेने, या ब्रिजवरून आपण आता खालती आलो आहोत. इथे आल्या आल्या तुम्ही पाहू शकता इथे रेस्ट अँड सर्व्हिस एरियाचा बोर्ड लागलेला आहे आणि पाच किलोमीटर अंतरावर इथून रेस्ट अँड सर्व्हिस एरिया आहे. त्या ठिकाणी hospitals, toilets, petrol pump, hotels अशा सर्व सुविधा त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. असा हा जे एन पी टी वडोदरा महामार्ग म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे भारतातील सर्वात लांब महामार्ग. आणि आपण akloli interchange या ठिकाणी आहोत. इथून आता आपण पुढचा जो पट्टा आहे पनवेलपर्यंतचा तो करूया आणि इथून आपण आमने इंटरचेंजपर्यंत जाऊयात. इथून पाच किलोमीटर अंतरावर रेस्ट अँड सर्व्हिस एरिया आहे. चला आता पुढे जाऊयात.
ते पाहू शकता हे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरचे जे काम आहेत ते अजूनसुद्धा सुरू आहेत. इथे रस्त्याचे काम सुरू आहे. हा रस्ता म्हणजे इथे मला वाटतं ही नदी आहे कुठली तरी एक, आणि या नदीवर हा ब्रिज आहे आणि या ब्रिजवर कदाचित हे रस्त्याचं काम सुरू आहे. तुम्ही पाहू शकता खालती नक्कीच ही नदी आणि हे काम सुरू आहे रस्त्याचे. इथे पाहू शकता रस्ता बांधला जातो व्यवस्थित. इथे देखील कामे सुरू आहेत आणि तुम्ही हा खड्डा पाहू शकता इथे. अशा प्रकारे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरचे कामाचे तुम्ही आढावा घेऊ शकता खास आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. चला आता पुढे जाऊयात आणि पाहूया अजून पुढे काय काय ते. ते पाहू शकता इथे किती मोठा परिसर आहे. हा पूर्ण परिसर आता काम सुरू आहे. या पूर्ण परिसरात इथे एक काय बोलतात ट्रॅक्टर वगैरे देखील आहे, त्याचं काम सुरू आहे. हा पूर्ण परिसर बराच मोठा. हा पूर्ण परिसर म्हणजे रेस्ट अँड सर्व्हिस एरिया. या पूर्ण परिसरात हॉस्पिटल्स, त्यानंतर पेट्रोल पंप्स, हॉटेल्स या सर्वांची व्यवस्था असेल. तुम्ही पाहू शकता इथे कामे सुरू आहे. किती मोठा पसारा आहे आणि इथे मध्ये जे आहे ते असे दगड देऊन बॉर्डर्स देखील केलेले आहे. सहाशे मीटरवर काहीतरी अंतर दिलं आहे. तिथे एक व्हाईट दगड टाकले किंवा इथे तुम्ही पाहू शकता इथे एक लेवल दिले, म्हणजे यात पूर्ण टप्पे वाटून दिले. कुठे पेट्रोल पंप असेल, कुठे हॉस्पिटल्स असेल, कुठे हॉटेल्स असेल, या सर्व गोष्टींची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. akloli interchange इथून आपण जेव्हा पनवेलच्या दिशेने आपण प्रवास करतो जे एन पी टीच्या दिशेने, त्यावेळेस akloli interchange साधारणतः पाच एक किलोमीटर अंतरावर हा रेस्ट अँड सर्व्हिस एरिया आहे. आणि असाच रेस्ट अँड सर्व्हिस एरिया इथून जे आपण पुढे पनवेलच्या दिशेने जातो त्यावेळेस रायते इंटरचेंज आहे, जो कल्याणवाल्यांसाठी एंट्री आणि एक्झिट राहणार आहे. तर रायते इंटरचेंजच्या देखील पुढे असाच एक मोठा रेस्ट अँड सर्व्हिस एरिया बनत आहे. खास आपल्यासाठी मराठी आपले मराठी यूट्यूब चॅनल. आणि असा जो रेस्ट अँड एक सर्व्हिस एरिया हा प्रत्येक अशा मोठ्या मोठ्या महामार्गांच्या लगत बनलेला आहे. हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे भारतातील सर्वात लांब महामार्ग, तसंच नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग जो आहे त्या समृद्धी महामार्ग amane interchange च्या बाजूलासुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात रेस्ट अँड सर्व्हिस एरिया बनत आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी. आपण आता पोहोचलो ते धामणगाव पाईपलाईनजवळ पोहोचलो, म्हणजेच एकंदरीत भिवंडी वडपे या ठिकाणी आपण पोहोचल्यात जमा आहे असं आपण म्हणायला काय हरकत नाही. इथे तुम्ही पाहू शकता हे धामणगाव पाईपलाईन आहे. आता तिथे नाव लिहिलेलं, मी नाव विसरलो गावाचा गावाचा निंबवली का काहीतरी. ते इथे देखील काम सुरू आहे. काम झालं का पूर्ण रस्ता आपण आलो अकलोली इंटरचेंजवरून आलेलो आहोत. मध्ये पुन्हा भिवंडी वाडा रोड या ठिकाणी लांबच जे गाव आहे त्या ठिकाणी ब्रिजचे काम सुरू आहे, त्या दुसऱ्या ठिकाणी ब्रिजचे काम सुरू आहे. आणि इथून आपण या मार्गे आलो आणि इथे समोर आपण जाणार आहोत ते डायरेक्ट आमने इंटरचेंजच्या थोडा अलीकडे मुंबई नाशिक महामार्गावर आपण पोहोचणार आहोत. त्या ठिकाणी देखील कामे सुरू आहेत, तिथे मेन इंटरचेंज बनत आहे. तर आता आपण त्या दिशेने जाऊयात. चला पुढे निघूयात आपण. मी योगेश आत्मा आपल्यासाठी नेहमीच वेगवेगळे अपडेट घेऊन येतो. आज जो आहे तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसचा अपडेट akloli interchange ते amane interchange किंवा saidhara Interchange किंवा kukse interchange असे तिन्ही जे इंटरचेंज ते एकाच ठिकाणी येतात. त्या ठिकाणी आलेलो आहोत. आता आपण पुढचा प्रवास करूयात.
दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरील धामणगाव पाईपलाईनच्या पुढे आल्यावर तुम्ही पाहू शकता इथे बोर्ड लावण्यात येणार आहे. हा बोर्ड म्हणजे असेल कदाचित तुमचा मुंबई नाशिक महामार्ग जो आहे त्या ठिकाणाहून साईधारा इंटरचेंजसाठी कसे जावे, म्हणजे नाशिकसाठी उतरण कुठे असेल, त्यानंतर पनवेलसाठी के कसे जावे, त्यासाठी तो बोर्ड असेल. लवकरच लावला जाईल तो बोर्ड. आणि अशा प्रकारे आपण जे ते मुंबई नाशिक महामार्गावर पोचलेलो आहोत. मुंबई नाशिक महामार्ग ज्या ठिकाणी ते वडपे या ठिकाणी जे ब्रिजचं काम चालू आहे त्या ठिकाणी पोहोचलो. म्हणजे जिथून मुंबईसाठी जे वळण आहे समृद्धी महामार्गावरचं वळण ज्या ठिकाणी मुंबईसाठी जाते त्या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत. तुम्ही समोर पाहू शकता मुंबई नाशिक महामार्ग. समोर तो मुंबई नाशिक महामार्ग पार केल्यास kukse interchange, kukse interchange वळण घेतल्यास saidhara Interchange आणि त्याच्या पुढे गेल्यास amane interchange, असे एकंदरीत तीन तीन इंटरचेंज या ठिकाणी आहेत. गाडी चाललेली आहे कामगारांची. ते बघा इथे कामे सुरू आहेत. आणि हा शॉर्टकट आपला प्रवास akloli interchange ते amane interchange. amane interchange न बोलता आपण saidhara Interchange म्हटलं तरी चालेल. पण गेलो नाही वरती ना, कुठली बाईक पण जाताना दिसली नाही. अशा प्रकारे आपण मुंबई नाशिक महामार्गावर पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता akloli interchange ते saidhara Interchange आपला प्रवास. समोर गेल्यास आपल्या kukse interchange आहे आणि हा समृद्धी महामार्गातील प्रवेश या ठिकाणाहून आहे. जेव्हा आपण अकलोलीहून येऊ म्हणजे किंवा दिल्लीहून येऊ, वडोदरा वडोदरावरनं येऊ, गुजरातवरनं, त्यावेळेस भिवंडीत उतरण्यासाठी तिथून सरळ गेल्यात कुक्षे इंटरचेंजवरनं चढण आहे, ती चढण या ठिकाणी उतरेल साईधारा इंटरचेंजच्या ठिकाणी आणि मग तुम्ही या मार्गे भिवंडीला मुंबईला जाऊ शकता, म्हणजे त्या ऑपोजिट मार्गे ज्या गाड्या जातात ते. हे बघा इथे साईधारा इंटरचेंजचे कामे सुरू आहेत. आणि जसे की बोललो अकलोली इकडून आल्यास कुक्षे इंटरचेंजला जे आपण वळण घ्याल तुम्हाला ही जे समोर भिंत दिसत आहे ही उतरण असेल जी तुम्हाला मुंबईच्या मुंबई मार्गे घेऊन जाणारी आहे.
हे बघा, ही जी उतरण आहे या ठिकाणाहून kukse interchange इथनं तुम्हाला उतरणे आहे आणि मग इकडे पुढे मुंबईच्या दिशेने जाणे आहे. हे साईधारा आणि समोर saidhara Interchangeचे कामे सुरू आहे. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.